हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज श्रीशाला काय आपलं बरं वाटत नाही बघा, आता झोपली हो का, उठली वाटतं माझ्या झोपली. समृद्धीला पण आज शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळं मग म्हणलं दुपारचं झोपा. आणि पाऊस पण येतो, पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळं मग म्हणलं झोपा थोडा वेळ. श्रीशा जरा आजारीच आहे. काय झालं काय झालं दे दोन बाबा किती सुकून जहार गेले तिथं है बा, है ना, झोपायचं झोप. आज आहे दिपपूजन, दिपपूजन पण करायचे, पण म्हणलं थोड्या वेळानं करावं. ह्या पण झोपले ते, म्हणलं आपण जरा म्हणलं ओवाळायचं होतं, ओवाळून घ्यावं. तो ब्लॉग आपला पुढं येईल, कारण मी आता लय मोठं ब्लॉग बघितलं का, त्याला खोकला येतोय, लय मोठं ब्लॉग बनवत नाही, छोटे छोटे ब्लॉग बनवते. या सगळं काम आवरले बघा, देवपूजा वगैरे करून झाले सगळं, आणि कपडे भांडे सगळं काम झाले, आज काय राहिलं नाही. जेवण पण केलं मागाशीच. त्या श्रीशाला झोपली होती, तिला आता उठली काहीतरी खाऊ चारते, म्हणजे मग मला काम सुचलं ना बाळा, है ना. काय झोपायचं आहे, झोप की मग, झोप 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 की नको. तिला सर्दी खोकला आणि रात्री थोडं ताप पण आलता, तिला औषध वगैरे दिलंय. जर आज बघू नाही फरक पडला तर मग उद्या सकाळ दवाखान्यात नेता येईल तिला. श्रीशा आता बघा रडायला लागली या, तर मी तिला काहीतरी खाऊ चारते थोडासा, आणि मग बाकीची तयारी करून घेते, आणि मग तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवते दिपपूजन कसं केले ती. रडायला लागली हे बघा, काय झालं रडायला, काय झालं काय झालं काय झालंय, आजारी आहे बाबडं, आजारी आहे. चेहरा पण कसा सुकलाय बघितलं का. समृद्धीला आमचं झोपला की अंगठा तिला लागतो, तिला सुट्टी आज, म्हणलं करा आजच्या दिवस आराम. उद्या पण ट्रेन आली बघा, उद्या पण आहे. काय झालं, पहिला श्रावणी सोमवार, तर तिला उद्या सकाळची शाळा आहे. तर चला, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा छोटासा मिनी ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपले असे छोटे छोटे ब्लॉग येणार आहेत, कारण मोठा ब्लॉग मी बनवणार नाही आहे. कोण आपल्या त्या व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करत नाही, त्याच्यामुळं मग छोटाच ब्लॉग बनवणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.